नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अक्षयला बाथरूममध्ये हातातली बरणी काढताना काहीतरी फ्लॅशेस आठवत असतात. तर तो रेवाला विचारू लागतो, मला का कुणास ठाऊक काहीतरी आठवत होतं, ते अंधुक अंधुक होतं, मला ते काय नेमकं तेच आठवत नव्हतं. प्लीज मला माझ्या भूतकाळात काय झालं आहे, एवढ्या 2 वर्षात काय झालं आहे सांगशील का? मला खूप त्रास होतो आहे, मला ते सगळं आठवायचं आहे, तू मदत करशील मला? तू सगळं पाहिलं आहेस ना, तुझ्याकडे काहीतरी फोटो तरी असतील, बघू तुझा मोबाईल तो तरी दे. तेव्हा ती म्हणते, नाही माझ्याकडे फोटो वगैरे काही नाही, मी माझा फोन रिस्टार्ट केला आहे, त्यामुळे सगळं काही गेले. तेव्हा तो म्हणतो, काहीतरी असेलच ना, मला मदत कर प्लीज, तुझ्यासमोर मी एवढी गयावया करतो आहे, मला खूप त्रास होतो आहे, मला आता हे सगळं सहनच होत नाही आहे असं म्हणू लागतो आणि तो त्याचं त्याचं बडबड करत असतो. इकडे मात्र रेवाचा घालमेल वाढत असते, कारण तिच्याकडे एकही फोटो नाही की ज्या फोटोमध्ये ती आणि तो सोबत आहे असं दाखवता येईल. आता काय करावं म्हणून तिला सुचत नसतं. ती नवीन नवीन युक्ती शोधण्याचा प्रयत्न करते, कारण आता अक्षयचे प्रश्न इतके वाढत चालले, त्या प्रश्नांचं उत्तर देता देता रेवाच्या नाकी नऊ येऊ लागले आहे. इकडे मात्र अक्षयची क्युरीज वाढतच चालली आहे. त्याला जाणून घ्यायचं आहे मागील 2 वर्षात काय काय घडलं, तो जे काही विसरला आहे ते त्याला आठवायचं आहे, म्हणून तो तिची मदत मागत असतो. तेव्हा ती त्याला म्हणते, माझ्याकडे थोडेफार फोटो आहे, ते मी शोधून आणेल आणि तुला नक्की दाखवेल, आत्ता तू शांत राहा. तेव्हा तो म्हणतो, का कुणास ठाऊक ते फ्लॅशेस मला आले की माझ्या डोक्यात सनक जायला होते आणि मला खूप दुखतं, आत्ताही मला ह्या क्षणाला असंच होत आहे. तेव्हा ती त्याला म्हणते, थोडा वेळ तू रेस्ट करतो का, इथे बस, तू तुझ्या डोक्याला जास्त ताण घेऊ नको. तेव्हा अक्षय म्हणतो, माझ्या डोक्यात इथे इतकं दुखतंय, ते आठवल्यानंतर, ते फ्लॅशेस आल्यानंतर मला खूप त्रास होतोय, मला फक्त आता मागे काय घडलं आहे ते जाणून घ्यायची खूप इच्छा आहे, प्लीज मला सांग तू, असं म्हणत हट्ट करू लागतो. आणि त्याला पाणी पाजत रेवा त्याला म्हणते, थोडा वेळ तू इथे शांत हो, मी तुला उद्या नक्की फोटो दाखवायला आणील, आता तू थोडा शांत कर डोकं आणि जास्त विचार करू नको, रिलॅक्स हो, असं म्हणत त्याला ती रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करते. आणि तो तिला म्हणत असतो, मी कसा पडलो असेल तेही मला सांग. तेव्हा ती त्याला काहीच सांगू शकत नसते. इकडे अर्थाला जेवू घातल्यानंतर तिचा डेकर काढून तिला झोपवण्याच्या तयारीत अर्थाला रमा असते आणि रमा छान छान तिला गप्पा गोष्टी सांगत असते. आता जेवण झालं, सगळं झालं, झोपायची वेळ झाली असं म्हणत अर्थाशी गप्पा मारत मारत अर्थाला खाऊ पिऊ घालून मग पाळण्यामध्ये तिला झोपवण्यासाठी रमा ठेवते पाळण्यात. आणि मग ती पाळण्यात गेल्यावरती खूप रडू लागते, उचलून घे उचलून घे असं म्हणू लागते. आणि मग तिला रमा सांगते, हे बघ बाई, आता झोपायची वेळ झाली, जेवण झालं, आता तुला उचलून घेणार नाही हां, आता झोपायचं, लबाडपणा करायचा नाही असं म्हणत अर्थाशी गप्पा मारत मारत तिला झोपवण्याचा रमा प्रयत्न करू लागते. आणि त्याच वेळेला सीमा तिथे येते आणि सांगते, जा बरं जेवण करून घे, आमच्या सर्वांची जेवण झाली. मग ती म्हणते, अक्षय सरांचं? तर ती म्हणते हो त्याचंही झालं, तोही रूममध्ये गेला आहे, आता काही काळजी करू नको, तू जाऊन जेवण कर. खरं तर ना मला हे तू पाठीमागणं जेवण मला अजिबात आवडत नाही, आम्ही सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर. तेव्हा ती म्हणते जाऊ द्या ना, आता आपली मजबुरी आहे म्हणून आपल्याला हे सगळं करावं लागत आहे. पण सीमा म्हणत असते मला हे पटतच नाही, उद्यापासून तू आमच्यासोबतच बस ना. तेव्हा रमा म्हणते म्हणजे ते आणखी जास्त प्रश्न विचारतील, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही काय देणार? तेव्हा सीमा म्हणते मला काय द्यायची प्रश्नांची उत्तरे मी देईल, पण उद्यापासून बाई तू आमच्यासोबतच जेवण कर, मागणं एकटी जेवणार मला अजिबात पटत नाही हे. पण रमा तिला समजावून सांगते आत्ता आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करायला वेळ नाही, आत्ता आपली गरज फक्त आणि फक्त अक्षयची तब्येत बरी होणं ही एवढीच आहे ना. त्यांना त्यांची स्मृती परत आली की सगळं काही आठवेल आणि मग आपले हे सगळे दिवसही संपून जातील. मग तिला सीमा सांगते बरं बाई तू म्हणशील तसं, आता पण तू जेवण करून घे, भाजी गरम करून ठेवली आहे मी, असं सांगत असते. आणि इकडे अर्था मात्र रडत असते उचलून घे म्हणून. मग तिला गप्पा मारत मारत दोघीजणी सांगतात उचलून नाही, आता झोपायची वेळ झाली, चल बरं झोप. बघा ही किती नाटकं करायला लागली हल्ली ना, सारखं उचलून घे म्हणत असते. मग सीमा म्हणते जाऊ दे आता, तू जाऊन जेवण कर, मी बघते तिला, मी झोपवते, असं म्हणत ती अर्थाला रागवते, झोप बरं चुपचाप असं. आणि इकडे रमा जेवणाच्या टेबलवर बसून स्वतःचं जेवण वाढून घेते आणि जेवायला सुरुवात करत असते. पहिलाच घास खाते आणि पाठीमागनं अक्षयच्या रूममधनं रेवा बाहेर येत असते. तिला घरी जायचं असतं ना, तिला सोडवायला अक्षय पण बाहेर आलेला असतो आणि त्या दोघांच्या तिथे गप्पा चालू असत्या. रमा त्या ऐकत असते. रमाला वाईट वाटत असतं, माझ्याजवळच इतका व्यक्ती तो रेवाच्या इतक्या जवळ गेला आहे, पण ती काय करणार त्याला. तितक्यात रेवा म्हणते तू इथे मालकांच्या टेबलवरती बसून जेवण का करतायस, तू नोकर आहेस ना, तुला माहिती हवी की नोकर लोक मालकांच्या टेबलवर बसून जेवण करत नसतात, फॅमिली मेंबर त्याच्यावर बसतात. अक्षय म्हणतो ऐकलं नाही मॅडम काय म्हणताय, तुला ऐकायलाच येत नाही ना, तू नोकर आहे ह्या घरची, तेव्हा तू किचनमध्ये जेव किंवा इथे सतरंजी टाकून इथे बस खाली, तू इथे का बसली आहेस? तेव्हा ती म्हणते म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर रेवा म्हणते अगं खाली बसून जेवायचं नोकरांनी. अक्षय पण सांगतो हे तुझं ताट उचल, एक तर किचनमध्ये जाऊन बस, नाही तर इथे खाली बसून जेवण कर. मग त्याच्याशी वाद नाही घालायचं म्हणून रमा तिचं ताट उचलते आणि ती अक्षयसमोर उभी राहते. अक्षयला म्हणते बसते मी, तुमची ही इच्छा पूर्ण करून टाकते. आणि रेवालाही म्हणते त्यांना काही आठवत नाही याची मी जास्त काळजी करत नाही, पण तुला सगळं आठवूनही तू हे सगळं करते. याआधी मला या घरामध्ये कोणीही असं नोकर म्हणून वागणूक दिली नाही, अगदी अक्षय सरांनीही कधी मला नोकराची वागणूक दिली नाही, पण तू आता आठवणीने सांगत आहे की मी नोकर आहे. मला या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं की अक्षय सर तुम्ही माझ्याशी ह्या आधी कधीही असे वागले नाही, आत्ता वागताय.
अक्षय म्हणतो, तू जास्त बोलून शब्दांच्या फेरीमध्ये मला गुंडवू नकोस. रेवाई म्हणते, बरं झालं तू तिला तिची लायकी दाखवली. अक्षय म्हणतो, इथेच बसायचं रोज, आमच्या टेबलवर बसून जेवायचं नाही, मालक आहोत आम्ही, तू नोकर आहेस. तेव्हा ती म्हणते, हो चालेल सर, तुम्ही जे सांगाल ते सगळं करील, तुमच्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करायलाच इथे आहे ना, हो की नाही. आणि तशी आपली भारतीय संस्कृती आहे खाली मांडी घालून बसणं, पण ते मोठ्या लोकांची चोचले असतात ना टेबलवर बसून जेवायची, म्हणून मी बसते. मग अक्षय म्हणतो, हिच्याकडे लक्ष नको देऊ, चल मी तुला बाहेरपर्यंत सोडवायला येतो. रेवा म्हणते, मी जाईन ना, तू कशाला येतोय सोडवायला. तो म्हणतो, नाही मला तुझी काळजी वाटते ना, मी तुला सोडवायला येतो बाहेर, चल. असं म्हणत तो रेवाला बाहेर सोडवायला जातो. इकडे रमाला फार वाईट वाटत असतं, कशी वेळ आली आहे, ती जेवणाचं ताट बाजूला सरकवून टाकते. आणि त्याच वेळेला तिला तिच्या आईचा फोन येतो. मग फोनवर तिची आई तिच्याशी बोलते, रमा उद्या ना संध्याकाळी इकडे तू ये हं, इकडे सगळ्याजण मंगळागौरीचा कार्यक्रम करत आहे आणि चाळीतल्या सगळ्या नवीन जोडप्यांना मंगळागौरीसाठी आमंत्रित केलं गेलं आहे. तुझंही लग्नाला 2च वर्ष झाली आणि मंगळागौर 5 वर्ष करायची असते. तर रमा नकार देत असते, मला नाही जायचं आई. पण तिची आई तिला म्हणते, तू नवीन लग्न झालेली आहेस, अजून तुझं लग्न काही एवढं जुनं झालेलं नाही, 5 वर्षापर्यंत मंगळागौर करतात अगं. मग ती म्हणते, नाही मला काहीच ऐकायचं नाही, तुला यावंच लागेल, तू नकार देऊ शकणार नाही. जर तू नकार दिलास तर तुला माहिती आहे ना ह्या चाळीतल्या बायका कशा आहेत, त्या तुझ्या घरी येतील, तिकडे गोंधळ घालतील, मग अक्षयरावांना सगळं कळेल हं, मला नको सांगू मग काही. मग ती म्हणते, अगं तसा पण बायकांचा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमामध्ये कुठलाही पुरुष येत नाही आणि तुला कसली भीती आहे, अक्षयराव त्यांच्या घरी राहतील आणि आपण इकडे मंगळागौर करूया ना, त्यांना कुठे आपण इकडे बोलवणार आहोत. रमा आता विचार करते आणि तिची आई म्हणते, जास्त विचार करू नको, तुला ये म्हटलं ना मी, तुला यावंच लागेल मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी, मला दुसरं तिसरं काहीही तुझे बहाणे नको आहेत. ती नकार देत असते, पण तिच्या आईचा खूप हट्ट असल्यामुळे आता तिला जावंच लागेल. तिच्या आईला ती म्हणते, बरं आई बरं, मी ना विचार करते, उद्या कळवते तुला, जमलं तर येतेच, असं म्हणत ती फोन ठेवते. आणि इकडे तिच्या आईलाही आनंद होतो की माझ्या मुलीची मंगळागौर साजरी होणार आणि ह्या गोष्टीचा तिला खूप आनंदही होत असतो. इकडे सीमा डोळा लागलेला असतो सीमाचा आणि झोपलेली असते आणि अर्था मात्र पाळण्यात खेळत असते. तिथे शशिकांत मुकादम येतो, तिच्याकडे पाहतो, तिच्याशी गप्पा गोष्टी करण्यासाठी तिथे अलगद बसतो. सीमाचं लक्ष आहे की नाही पाहून घेतो. सीमा गाढ झोपेमध्ये आहे हे समजल्यावरती तो अर्थासोबत गप्पा मारू लागतो. हे बघ तुझ्यासाठी तुझ्या आजोबांनी काय आणलंय, छुमछुम आणलंय, या छुमछुम घालायच्या, घरभर छुमछुम करत दुडूदुडू पळायचं. अशा गप्पा गोष्टी करता करता तिच्या पायामध्ये तो ते ते पैंजण घालू लागतो. सीमाने पाहिलेलं असतं, पण सीमा मुद्दाम डोळे बंद करून पडल्याचं नाटक करत असते, झोप लागल्याची नाटकं करते. इकडे शशिकांत मुकादम त्याच्या नातीची खूप गप्पा मारतो आणि आदनमधनं लक्षही देतो की सीमा पाहते की काय. सीमा मुद्दाम डोळे बंद करून त्या सगळ्या गोष्टी ऐकत असते. तिला सांगत असतो, मोठी हो माझ्यासारखी, एकदम बिंदास राहायचं, कोणी डोळे दाखवले की त्याला एक देऊन टाकायची, अशी ब्रेव गर्ल बन असं सांगत असतो. आणि नंतर येतो मी आता असं म्हणत उद्या भेटू असं सांगून निघून जातो. इकडे त्याचा इतका प्रेमळ स्वभाव पहिल्यांदाच शशिकांत मुकादमचा सीमाने पाहिला. सीमाला खरंच आनंद वाटतो. अर्थाच्या स्वभावामुळे आपला आजोबा नक्की बदलतील असा विश्वासही तिला जाणवतो. इकडे रेवा खूप सारे फोटोज अल्बम घेऊन आलेले असते. आजी तिला विचारते, काय गं कुठे चाललीस तू? तेव्हा ती म्हणते, हे फोटोज ना अक्षयला बघायचे आहे. तेव्हा आजी म्हणते, ह्या फोटोंमध्ये प्रत्येक फोटोत रमा आहे, त्या रमाचं काय करशील तू? तेव्हा रेवा म्हणते, अहो मी या फोटोतल्या प्रत्येक मेमरीला पुसून टाकलं आहे आणि एखादं झाड जर आपल्याला मोडायचं असेल तर ते मुळासकट उपटावं लागतं ना. आजीला समजलंच नाही. मग आजी ते फोटो खोलून पाहते. त्या प्रत्येक फोटो जिथे जिथे रमा होती त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी रेवाचा फोटो ॲड केलेला आहे. हे पाहून आजीला फार आनंद होतो आणि खरंच तू खूप हुशार आहे असं कौतुकही आजी करते. आणि रेवा ते फोटो घेऊन अक्षयच्या खोलीकडे जाऊ लागते. अक्षय त्याचा व्यायाम करत बसलेला असतो. त्याच वेळेला पाठीमागनं रेवा नॉक करते. रेवा आतमध्ये येते आणि त्याला खूप सारे अल्बम्स आणले असं सांगू लागते. आता हे काय गं म्हणत म्हणत तो तिच्याजवळ येतो आणि ती मग त्याला सगळे फोटोग्राफ्स आपण पाहूया, इथे प्रत्येक गोष्टीची आठवण काढूया म्हणत बसतो. आणि मग दोघंजणं मिळून ते फोटोज पाहू लागतात. ते प्रत्येक मेमरीला खोलून दाखवत असते. इथे हा कार्यक्रम होता, मग आपण हे केलं ते केलं, सगळ्या गोष्टी ती अशा सविस्तर रचून सांगू लागते. जिथे जिथे रमा होती तिथे तिने स्वतःचं नाव ॲड करून प्रत्येक गोष्ट स्वतःच्या नावावरती तिने करून घेतलेली असते. काय तिने बोललेलं, काय त्याने ऐकलेलं, सगळं काही ती तिच्या आता शब्दात मांडू लागलेली असते आणि ते सगळं काही अक्षयला खरं वाटत असतं. का कुणास ठाऊक त्या फोटोंमध्ये नक्की काय शोधत असतो अक्षय. सगळे फोटो खाली वर खाली वर करून पाहतो. मला काहीच कसं आठवत नाही आहे, थोडीसुद्धा मेमरी जागी होत नाही आहे गं, असं म्हणत तो इमोशनल होऊ लागतो. प्रत्येक फोटोला निरखून निरखून पाहत असतो. त्या फोटोमध्ये काहीही सत्यता त्याला जाणवत नाही, सगळं खोटं असल्याचं सारखं वाटत असतं. आणि प्रत्येक फोटो तो बारकाईने पाहू लागतो. बघ मी इतके फोटोजमध्ये आहे, मला ते क्षणच आठवत नाही आहे. आपण घालवलेले प्रत्येक क्षण अक्षयला रेवा सांगू लागते. आपण किती रोमॅन्टिक मूडमध्ये हे केलं ते केलं, सगळं काही ती एकदम छान रचून रचून सांगत असते.
आणि ते सांगताना तिला आनंदही होत असतो. आता एक फोटो जो आहे ज्याच्यामध्ये चुकून एक फोटो रमा राहिलेली असते. आता ते फोटो तो खालीवर करून पाहत असतो, निरखून निरखून पाहत असतो. रेवा मात्र आपली गोष्ट सांगण्यामध्ये मग्न असते. तिला आता ह्या गोष्टीचा आनंद होत असतो की मी तुझ्या प्रत्येक गोष्टीत मीच राहणार, तू माझा होशील, एक ना एक दिवस तुला माझंच व्हावं लागेल, असा तिचा अट्टहास तो वाढत चाललेला तिचा प्रेमाचा प्रवाह सगळं काही एकदम तिला असं वाटत होतं मी जग जिंकलं, मी अक्षयला जिंकलं, अक्षय आता फक्त आणि फक्त माझा, असं म्हणून तिला आनंद होत असतो. आणि त्याच वेळेला तो आता तिला प्रश्न विचारतो, तुझी ही मैत्रीण साडी घालून आपल्या घरातल्या फंक्शनमधल्या फोटोत काय करते? आता ती लगेच तोंडातनं शब्द काढते, हा फोटो राहिला वाटतं. मग तो म्हणतो राहिला राहिला म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते मला ना नीट आठवत नाही ती आपल्या फोटोमध्ये काय करते, मला तेच आठवायला विसर पडलाय, काहीतरी विसरते मी, असं म्हणत ती टाळाटाळ करू लागते. पण अक्षय काही त्याची क्युरी सोडत नाही. ही ह्या फोटोत काय करते म्हणून तिला सारखा जाब विचारू लागतो. आता काय कहाणी बनवू, काय स्टोरी बनवू? तेव्हा तो म्हणतो हा फोटो 2 वर्षापूर्वीचा, हिला आपल्याकडे येऊन एखादा वर्ष झाला असेल, मग ह्या फोटोमध्ये ही काय करते तेव्हा आपल्या घरी फंक्शनमध्ये? अशा प्रश्नाचं उत्तर आता सीमाही जाणून घेणार आहे की रेवा काय उत्तर देते. रेवा उलटे पालटे स्टोरी बनवण्यासाठी काहीतरी विचार करत असते आणि काहीतरी सांगणार उलटं पालटं. त्याच वेळेला तिथे सीमा येते आणि सीमा तिला थांबवते आणि ती जे सांगणार असते ते खरं तर चुकीचंच असणार असतं. हे सीमाच्या लक्षात आल्यानंतर सीमा लगेचच रूममध्ये येते. सीमा अक्षयला म्हणते, मी सांगते तुला ती मुलगी तिथे काय करत होती, तिच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे ना, तिला जरा विसरायला झालं आहे. आणि रेवा म्हणते नाही, ही ना आपल्याकडे कशासाठी आली होती ते सांगणार, तेव्हाच ती तिला डोळे वटारून डोळे तोंड बंद कर सांगते. आणि सीमाने तिला रागवल्यामुळे ती गप्प बसते. आता सीमा त्याला रमाची पुढची गोष्ट सांगणार. आता रमाबद्दल त्याला जाणून घ्यायचं आहे की ही ह्या फोटोमध्ये काय करत होती, आपल्या फॅमिली फंक्शनमध्ये जे काही ती करत होती ते का करत होती, ती इथे आपल्याकडे का यायची? आता ह्या प्रश्नाचं उत्तर रेवाला सीमा देऊच देत नाही आणि सीमा स्वतःच त्याच्याशी बोलू लागते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, आता अक्षय घरामध्ये विचारतो रमा कुठे आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे, का सतत माझ्या मेमरीमध्ये तिचे फ्लॅशेस येतात, तिला विचारायचं आहे मला, असं म्हणत तो घरी सगळ्यांना विचारतो. तेव्हा रेवा सांगते ती तिच्या आईच्या घरी मंगळागौरीच्या पूजेला गेली. आता इकडे त्याला काही करून तिच्याकडे यायचं असतं आणि इकडे छान ती नटून थटून मंगळागौरीच्या फंक्शनमध्ये नाव घेण्याच्या कार्यक्रमात नाव घेण्यासाठी तिला उभं केलेलं असतं. तिच्या आईला फार आनंद होत असतो, तिच्या मुलीची एवढी छान मंगळागौर साजरी होत आहे. आणि त्याच वेळेला तिथे अक्षय येतो. जेव्हा ती नाव घेत असते अक्षयचं, मिरचीचा ठेचा कसा झाला मुरंब्यासारखा गोड, अक्षयरावांचं नाव घेते असं म्हणताच आता अक्षय तिच्या डोळ्यासमोर. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.